श्री क्षेत्र नारायणगडाच्या पायी दिंडी व पालखी सोहळ्याचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी नवगण राजुरी येथे स्वागत केले. सदर स्वागत आज रविवार दिनांक 7 जुलै रोजी दुपारी 12 वाजता त्यांनी स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची व भाविक भक्तांची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये श्री क्षेत्र नारायणगडाची पालखी व दिंडी सोहळा तेथील महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनामध्ये ही पालखी व दिंडी सोहळा पंढरपूरला आषाढी एकादशीसाठी जात असतो. याच दरम्यान आज रविवारी ते बीड तालुक्यातील नवगण राजुरी या ठिकाणी आले असता त्या ठिकाणी आमदार संदीप क्षीरसागर यांनी सदर पालखी व दिंडी सोहळ्याचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी संत महंतांचे त्यांनी आशीर्वाद घेतले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी विठुनामाचा जयघोष करत पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले.